आता आपण रिग्रुपिंग हंड्रेड करणार आहे.
हम्म.
आता हंड्रेडमध्ये इथून नाही, इथून करायचं राहतं. मग रिग्रुपिंग हंड्रेडमध्ये हे बघून घ्यायचं, याचं काय उत्तर येतं. फोर मायनस वन होऊ शकतो थ्री.
हम्म. हम्म.
आणि आता इथं पण होऊ शकतो, पण आपण नाही करायचं.
हम्म. हम्म.
इथं हे करायचं, इथं एक करायचं आणि एट करायचं आणि इथं एट.
हम्म. हम्म.
एटीनमधून सिक्स करायचे.
हम्म.
Seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen.
हम्म. हम्म.
हे झालं आता ट्वेल्व.
हम्म.
पण आपण नाही करू शकत. मग आता आपण मग आता आपण इथं टू इथं लिहायचा आणि वन वरती लिहायचा.
हम्म. हम्म.
आता इथं एटीन झाले.
हम्म.
आता इथं एटीन मधून नाईन काढायचे.
हम्म.
मग तुम्ही सांगत असाल कसं काय, इथं सिक्स असतात, याला किती होत आहे?
हम्म.
मग आता आपण इथं म्हणतो, इथं परत एक बॉक्स काढून घेतो आणि एटीन नाही ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen.
हम्म. हम्म.
आता इथं कमी होऊन जातं,
हम्म.
इथं नऊच होत आहे, म्हणजे इथं नाही लिहायचं.
हम्म.